आणि असं म्हणलं जातं बाबा मीडियाद्वारे किंवा इतर लोक म्हणतात की इथला जो आमदार आहे तो मिस्टर इंडिया आहे, जो पाच वर्षानंतर तो जागतो. आणि आताही सध्या एवढे प्रचंड लोक याच्यावरती एवढे नाराज आहे, कारण जे जे स्थानिक मुद्दे आहेत लोकांचे हे आमदारांनी कधीच सोडवलं नाही आहे.
आपण अशा माणसांना निवडून दिले ज्यांनी आपल्या लोकांनाच आणि बहुद बहु बहुजनांना आणि दलितांना असं सांगतात की ज्यांच्या घरी नाही पीठ त्यांना काय जरूरत विद्यापीठाची. आपण अशा अशा एका माणसाच्या नातवाला निवडून देतात जे क जे आपल्या विरोधात किंवा आपलं काही समस्या असतील त्या कधी त्याच्यावरती काम करत नसतील.
परंतु कुठं ना कुठं ह्या लोकांना डावलण्याचा प्रयत्न करत आहे आणि लोकांची फसवणूक मोठ्या प्रमाणे झालेली आहे. म्हणून सगळ्यात प्रथम जर मी आमदार झालो तर हे जे समस्या जे माझ्या करारनामामध्ये मी लिहिलेल्या आहेत हे सगळ्या समस्या मी सॉर्ट आउट करणं हे मी तुम्हाला वचन देतो.
लोकांच्या खूप साऱ्या समस्या असतील, बीडी चाळीचे काही समस्या असतील, लोकांना आश्वासित काही केलं गेलं आहे आणि काही दुसरंच त्यांना दिलेलं जातं आहे. या सगळ्यासाठी त्यांचे जे प्रश्न आणि त्यांचे सगळे त्यांना पाहिजेले उत्तर आहे त्यासाठी आम्ही लोकांनी एक उमेदवार उभा केला आहे. म्हणून मी आलो इकडच्या वरळीकरांना विनंती करतो की त्यांना आपण भरघोस मताने निवडून देणं.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीत निवडणुकीचं वातावरण रंगलेलं आहे. आपण आता रिपब्लिकन सेनेच्या बूथवरती आलेलो आहे. बी डी डी चाळीतील पंच्याण्णव नंबर बी डी डी चाळीच्या समोर हे बूथ आहे. या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांची आज रॅली होती. इथे उमेदवार Amol Rokde आहेत, सोबत अमन आंबेडकर आहेत. अमन आंबेडकर हे एक युवा नेतृत्व म्हणून उदयास येत आहे. Anandraj आंबेडकरांचे ते सुपुत्र आहेत. साहेब, स्वागत आहे आपलं. वरळीमध्ये फिरताय, अमोलजी रोकडे आपले उमेदवार आहे, आपण देखील याबाबत मेहनत घेत आहे. काय अनुभव येत आहेत वरळीकरांकडून?
इकडे सर्वांना सगळ्यात प्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी फिर फिरतोय हे काय पहिल्यांदाच वरळीत तसं फिरतोय असं नाही आहे. खूप महिने झाले, खूप वर्ष झाले वरळीपास वरळीचा एक जुनं नातं आहे. आपण सगळ्यांना माहितीच असेल की जी दंगल घडवलेली शिवसेनेने, तिकडे भैयासाहेबांना स्वतःला यावं लागलं इकडे ही दंगल रोखण्यासाठी. भरपूर दलितांवरती हल्ले झाले, एस सी लोकांना भरपूर मारल्या गेलं, भरपूर अत्याचार झाला. कुठे ना कुठेतरी आता जे उमेदवार आहेत इकडचे आणि ज्यांना आपण मागच्या निवडणुकीत निवडून दिले, आपण अशा माणसांना निवडून दिले ज्यांनी आपल्या लोकांनाच आणि बहुद बहु बहुजनांना आणि दलितांना असं सांगतात की ज्यांच्या घरी नाही पीठ त्यांना काय जरूरत विद्यापीठाची. आपण अशा अशा एका माणसाच्या नातवाला निवडून देतात जे क जे आपल्या विरोधात किंवा आपलं काही समस्या असतील त्या कधी त्याच्यावरती काम करत नसतील. तर म्हणून मी या निवडणुकीमध्ये खास करून ही शेवटची निवडणूक सुद्धा असू शकते म्हणून मी या निवडणुकीत उतरलो आहे. आणि आमचे रिपब्लिकन सेनेचे अधिकृत उमेदवार अमोलजी रोकडे यांच्या प्रचारासाठी मी दोन दिवसापासून वरळीत फिरतो आहे.
लोकांच्या खूप साऱ्या समस्या असतील, बीडी चाळीचे काही समस्या असतील, लोकांना आश्वासित काही केलं गेलं आहे आणि काही दुसरंच त्यांना दिलेलं जातं आहे. या सगळ्यासाठी त्यांचे जे प्रश्न आणि त्यांचे सगळे त्यांना पाहिजेले उत्तर आहे त्यासाठी आम्ही लोकांनी एक उमेदवार उभा केला आहे. म्हणून मी आलो इकडच्या वरळीकरांना विनंती करतो की त्यांना आपण भरघोस मताने निवडून दिलं.
आपल्यासोबत Amol Rokde आहेत, रिपब्लिकन सेनेचे उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडून देखील माहिती घेतोय. अमोलजी, कसे अनुभव आहेत सांगा वरळीकरांकडून?
खूप चांगला प्रतिसाद भेटतो आहे वरळीकरांचा, कारण की जे काही आता त्यांना ऑप्शन नव्हतं, पण सरसेनानी Anandraj आंबेडकरांनी त्यांना ऑप्शन दिलेलं आहे. आपल्याच वरळीतला भूमिपुत्र म्हणून त्यांनी त्याला दिलेला आहे. आणि जे ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आहे त्या त्या ठिकाणून ब- मोठा प्रतिसाद भेटतो आहे. लोकांची हीच इच्छा आहे की बाबा काहीतरी नवीन घडलं पाहिजे वरळी करा वरळीमध्ये.
नेमकं काय घडलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बघा, आता आ- आपण पाहिलं असेल तर जे आपले ते स्थानिक जे आपले आमदार होते त्यांचं इकडे ज्या प्रकारे लोकांमध्ये त्यांच्यावरती जे आक्रोश आहे किंवा लोक त्यांच्यावरती रागावलेले आहे, कारण की स्थानिक आमदारांनी लोकांमध्ये राहून काम केलं पाहिजे, परंतु हा आमदार कधीच कुणाला भेटत नाही, कुणाला तो टाईम देत नाही आहे. आणि त्यांना मातोश्रीवरती आपल्याला पत्र यावं लागतं की आम्हाला आमदारला भेटायचं आहे करून. बरेच लोक मातोश्रीला देतात, शिवसेना भवनवरती ते लोक बरेच वेळा पत्र लिहितात, पण हा जो आमदार आहे हा कधीच कोणाला भेटत नाही. म्हणून वरळीकरांचा जो प्रकारचा जो आक्रोश आहे, जो राग आहे आमदारावरती, आणि असं म्हणलं जातं बाबा मीडियाद्वारे किंवा इतर लोक म्हणतात की तुला जो आमदार आहे तो मिस्टर इंडिया आहे, जो पाच वर्षानंतर तो जागतो. आणि आताही सध्या एवढे प्रचंड लोक याच्यावरती एवढे नाराज आहे, कारण जे जे स्थानिक मुद्दे आहेत लोकांचे हे आमदारांनी कधीच सोडवलं नाही आहे. आणि आपण पाहिलं असेल की वरळी बी डी डी चाळीमध्ये हे ड्रग्स ड्रग्स प्रकरण जे हे जे तरुण मंडळी आहे, जे तरुण मुलं आहे आपली, एवढं भयंकर प्रकरण याच्यामध्ये चालले आहे, परंतु आदित्य ठाकरे स्थानिक आमदार असून काही या पाच वर्षामध्ये काहीच केलं नाही आहे. आणि गोरगरिबांची मुलं मरत आहे, व्यसनाला लागत आहे. म्हणून इकडले जे वरळीकर आहेत त्यांनी आता निर्णय घेतलेला आहे की बाबा यावेळी जी निशाणी आहे, जी शिट्टी, याच्यावर ते बरे ब यावेळी लोकच निशाणीवरती, शिट्टी निशाणीवरती हे लोक बोलतात ना बहुमताने निवडून देतात.
अमोलजी, नेमकं तुम्ही काय करणार? समजा निवडून आलात, काय करू शकाल वरळीकरांसाठी? बोला.
हे बघा, आम्ही आमच्या जो करारनामा आहे त्याच्यामध्ये आम्ही जे मुद्दे सर्व याच्यावरती मांडलेले आहेत आणि मी आपल्याला वचन देतो, हे जेवढे हे पंधरा मुद्दे आहेत या पंधरा मुद्द्यामध्ये एकही मुद्दा आम्ही सोडणार नाही. सगळ्यात प्रथम म्हणजे जे जे स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांना नोकऱ्या नाही आहेत, ग्रॅज्युएट डबल ग्रॅज्युएट असून त्यांना नोकऱ्या नाही आहेत, बिचारे ते घरी आहेत, काहीच या स्थानिक आमदारांनी केलं नाही आहे. सगळं प्रथम ते आम्ही करणार आहे. आणि जे प्रकारचं जे व्यसन, जे ड्रग्स प्रकरण या वरळी क्षेत्रामध्ये छेडामध्ये जे चाललेलं आहे, कुठं ना कुठे त्याला आळा बसेल.
ते एक आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यात मोठी फसवणूक या बी डी डी चाळीच्या लोकांची जी झालेली आहे एफ एस आयमध्ये लोकांना फसवणूक करून त्यांना चारशे सत्तरचा एरिया दिला गेलेला आहे. आणि आपण जर पाहिलं जे जे आरप्रमाणे या पुऱ्या बी डी डी चाळीच्या स्कीमला एट पॉईंट फायचा एफ एस आय आहे, परंतु लोकांची कुठेतरी दिशाभूल करण्यात आलेली आहे आणि लोकांना चारशे सत्तरमध्ये या लोकांना दिलेले आहे. परंतु अगर तुम्ही प्रत्येक नागरिकाला वरळीचा जर विचारलं विचारणार तर ते लोक हेच म्हणत आहे की आमची जी हाईट आहे एट पॉईंट समथिंग त्यांना दिलेली आहे. का दिलेली आहे? कारण की ही वरळीकर त्या हाईट जर त्यांना दहा फूट किंवा साडेदहा फूट जर हाईट दिली तर वरती माळा करतात, परंतु कुठं ना कुठं ह्या लोकांना डावलण्याचा प्रयत्न करत आहे आणि लोकांची फसवणूक मोठ्या प्रमाणे झालेली आहे. म्हणून सगळ्यात प्रथम जर मी आमदार झालो तर हे जे समस्या जे माझ्या करारनामामध्ये मी लिहिलेल्या आहेत हे सगळ्या समस्या मी सॉर्ट आउट करणार हे मी तुम्हाला वचन देतो.
हे Amol Rokde होते, रिपब्लिकन सेनेचे वरळी विधानसभेचे हे उमेदवार आहेत. यांनी वरळीकरांसाठी आम्ही काय करणार त्यांचा वचननामा देखील त्यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.